मकर राशी, सूर्य आणि शनिचा ऐतिहासिक पंचक योग. तयार राहा, जीवन बदलायला लवकरच सुरू होणार सुवर्णकाळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीसाठी आकाशात निर्माण होत असलेला सूर्य शनी पंचक योग एक अत्यंत दुर्लभ आणि महत्त्वाचा ग्रहयोग आहे. हा योग केवळ भविष्य बदलणारा नाही, तर तो संपूर्ण नशीब, जीवनप्रवाह आणि आत्मिक उन्नती घडवणारा ठरू शकतो. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ म्हणजे एक सुवर्णसंधी आहे, त्यांच्या आयुष्यातील एक असा अध्याय जो मेहनतीचं फळ, न्यायाचा विजय आणि ब्रह्मदेवाच्या योजनेनुसार उगम पावणाऱ्या चमत्कारांचा संगम आहे. पंचक योग म्हणजे काय? ज्योतिषशास्त्रात पंचक योग म्हणजे पाच विशिष्ट घरांमध्ये दोन प्रभावी ग्रहांची उपस्थिती. सध्या सूर्य मकर राशीच्या पाचव्या घरात आहे, जे बुद्धी, सर्जनशीलता, संतानसौख्य आणि यशाशी संबंधित आहे. दुसरीकडे शनी तिसऱ्या घरात आहे, जे पराक्रम, बंधुत्व, प्रयत्न आणि साहसाचे प्रतीक आहे. जेव्हा हे दोन शक्तिशाली ग्रह एक विशिष्ट कोनात येतात, तेव्हा ते निर्माण करतात पंचक योग. याचा प्रभाव केवळ वर्तुळातील नवग्रहांपुरता मर्यादित राहत नाही, तर तो मानवी जीवनात खोलवर बदल घडवतो. सूर्य पाचव्या घरात, आत्मविश्वासाचा उदय. सूर्य म्हणजे आत्मा, प्रतिष्ठा, वडिलांचे आशीर्वाद आणि प्रशासन. पाचव्या घरात असलेला सूर्य मकर राशीच्या जातकांना पुढीलप्रमाणे प्रभाव देतो. आत्मविश्वासामध्ये जबरदस्त वाढ, बौद्धिक क्षमतांमध्ये प्रखरतेचा उदय, नेतृत्वगुण खुलवणं, संतान क्षेत्रात सौख्य, संततीपासून लाभ, शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेत यश. हे स्थान मकर राशीसाठी विशेष फलदायी ठरते, कारण हा सूर्य त्यांना जनतेपुढे प्रस्थापित करतो. एखाद्या प्रकल्पाचे नेतृत्व करणे किंवा जनतेच्या हिताची भूमिका बजावणे हे शक्य आहे. शनी तिसऱ्या घरात, श्रमाचे सोने. शनी म्हणजे कर्म, मेहनत, धैर्य आणि वेळेचा राजा. तो तिसऱ्या घरात आला की जातकांच्या प्रयत्नांमध्ये सातत्य येते, कामाच्या क्षेत्रात प्रगती होते, नवीन कौशल्य शिकण्यासाठी योग्य काळ सुरू होतो. भाऊ बहिणींबरोबर संबंध मजबूत होतात. लेखक, वकील, पत्रकार यांच्यासाठी हा काळ विशेष फलदायी ठरतो. शनी इथे पराक्रम भावा तर असल्यामुळे तो आपल्या न्यायाने जातकाला त्या त्या क्षेत्रात सत्कार्याने यश देतो. पंचक योगाचा एकत्रित परिणाम, मेहनतीचे फळ लगेच मिळू लागेल. अचानक आर्थिक संधी मिळतील. घरात उत्सवाचे वातावरण राहील. पितृपक्षातून फायदा होईल. हत्तीच्या वेगाने यश जमेना लागेल. हळूहळू पण स्थिर या योगामुळे जातकाला केवळ भौतिक नव्हे तर आत्मिक समाधान देखील मिळेल. जीवनात शांतता, सौख्य, समाधान आणि सुसंवाद यांचा मिलाफ होईल. कौटुंबिक जीवन, पती पत्नीमधील संबंध सौहार्दपूर्ण होतील. घरात वृद्धांचा आशीर्वाद मिळेल. मुलांकडून अभिमान वाटेल असे यश मिळेल. विवाहाचे योग प्रबळ होतील. मकर राशीचे जातक गृहस्थाश्रमात अत्यंत संतुलित भूमिका पार पाडतील. आई वडिलांशी आपुलकी वाढेल आणि नवीन पिढीला योग्य मार्गदर्शन करता येईल.
आर्थिक स्थिती, नवीन गुंतवणूक लाभदायक ठरेल. शेअर्स, प्रॉपर्टी, जमीन यामध्ये वाढ. जुने थकलेले पैसे परत मिळतील. परदेशी नोकरीचे प्रस्ताव मिळू शकतात. विशेषतः उद्योग, व्यापार, शिक्षण, कन्सल्टन्सी, मीडिया आणि अध्यात्म क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ सुवर्णसंधी ठरेल. अध्यात्म आणि आत्मिक उन्नती, शनी आणि सूर्य या दोघांमध्ये एक दैवी समतोल आहे. सूर्य आत्म्याचा प्रतिनिधी आहे आणि शनी कर्माचा. या काळात ध्यान, जप, साधना अधिक प्रभावी ठरेल. गुरुकृपा सहज मिळेल. जुने पापी कर्म भस्म होतील. सत्वगुण वाढतील. आत्मज्ञानाची दिशा खुलेल. हे योग ब्रह्मदेवाच्या योजना म्हणूनच घडतात, जेव्हा व्यक्ती त्यांच्या आत्मिक प्रवासाच्या टप्प्यावर पोहोचते. व्यावसायिक जीवन, पदोन्नतीच्या संधी वाढतील. नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल. कार्यालयात तुमचा प्रभाव वाढेल. टीम लीडरशिपमध्ये यश. तुमच्याकडून विशिष्ट प्रकल्पाची जबाबदारी घेतली जाऊ शकते. या काळात तुमचा आवाज लोक ऐकतील, तुमचे निर्णय मान्य होतील. आरोग्य, मानसिक शांतता राहील. जुने आजार बरे होण्याची शक्यता. हृदय, हाडे आणि रक्तसंचाराशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा. नियमित व्यायाम आणि आहारामध्ये रुची. शरीर आणि मन दोन्ही एकसंध होणार आहेत. ध्यान, प्राणायामाचा विशेष लाभ होईल. विशिष्ट क्षेत्रात मिळणारे यश. 1. सरकारी नोकरी. 2. कला, नाट्य, संगीत. 3. Share market. 4. अध्यापन व संशोधन. 5. वकिली, लेखन. 6. अध्यात्म व योग. उपाय आणि साधना. 1. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. 2. ओम नमः शिवाय जप करा 108 वेळा. 3. शनिवारी काळ्या उडीदाचे दान करा. 4. वडिलांची सेवा करा आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करा. 5. शनिवारचे उपवास आणि श्री शनी महात्म्य वाचन. अंतिम संदेश, मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य आणि शनीचा पंचक योग म्हणजे ब्रह्मदेवाने दिलेली खास संधी आहे. हा काळ तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देईल. तुम्हाला तुमच्या कर्मफळांचा समर्पक आणि दिव्य अनुभव मिळेल. आयुष्याची प्रत्येक दिशा, प्रत्येक टप्पा एका चैतन्याने भरलेला असेल. श्रम, श्रद्धा आणि शांती ही त्रिसूत्री जपा आणि हा पंचक योग तुमचं नशीब सुवर्णाक्षरांनी लिहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.